भारत-चीन सीमा भागात स्थैर्य कायम राखण्याच्या दृष्टीनं सीमेवरचे प्रत्यक्ष क्षेत्रातले प्रश्न सोडवण्यासाठी विद्यमान यंत्रणांचा वापर सुरू ठेवायला उभय देशांनी मान्यता दिली आहे. भारत-चीन कॉर्प्स कमांडर स्तरीय बैठकीची तेविसावी फेरी पंचवीस तारखेला चुशुल-मोल्डो सीमा भागात पार पडली. त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं आज एका निवेदनाद्वारे ही माहिती दिली आहे. दोन्हीकडच्या सीमावर्ती भागात शांततामय स्थिती कायम आहे असं निरीक्षण दोन्ही देशांनी नोंदवलं. मैत्रीपूर्ण आणि सलोख्याच्या वातावरणात उभय पक्षांमध्ये चर्चा झाली असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. यापूर्वी झालेल्या विशेष प्रतिनिधी संवादाच्या चोवीसाव्या फेरीनंतर पश्चिमी क्षेत्रातल्या जनरल स्तरीय यंत्रणेची ही पहिलीच बैठक होती. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये झालेल्या कॉर्प्स कमांडर स्तरीय बैठकीच्या बावीसाव्या फेरीनंतर झालेल्या प्रगतीचा उभय पक्षांनी यावेळी आढावाही घेतला. बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता रंगत चढत चालली आहे.